नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचे trishatabdi वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक गावागावात अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाच्या प्रकाशमय कार्यक्रमाचे आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या trishatabdi वर्षानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रासह माळशिरस तालुक्यातील प्रत्येक गावागावात पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पुतळ्यासमोर किंवा gramdaivat मंदिरामध्ये अहिल्यादेवींच्या प्रतिमेचे पूजन करून तीनशे मेणबत्ती किंवा दिवे लावून नारी शक्तीच्या कर्तृत्वाच्या महाप्रकाशाला सलाम करण्यात येणार आहे. यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते bharatrav maruti rupnavar यांनी आवाहन केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
जय मल्हार. मी भरतराव रुपनवर. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या trishatabdi जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे विचार आणि कार्यातून सदैव आपणा सर्वांना सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. ज्या काळामध्ये चूल आणि मूल म्हणून महिलांकडे बघितलं जात होतं, अशा काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सती जाण्याची प्रथा बंद केली. एक विज्ञानवादी भूमिका घेऊन त्यांनी अनेक चालीरीती, रूढी परंपरा त्यांना छेद देण्याचं काम केलं. आज खऱ्या अर्थाने बुद्धिजीवी वर्ग निर्माण झाला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक बातमी मागची बातमी जाणून घेतली पाहिजे आणि ती जाणून घेण्याची क्षमता ही बुद्धिजीवी वर्गामध्ये असते. निश्चितपणाने समाजाचं, देशाचं भलं करण्याची ताकद ज्या विचारामध्ये असते तो विचार आपण जपला पाहिजे, जोपासला पाहिजे, वाढवला पाहिजे. आणि त्यासाठी आपण दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार सायंकाळी ठीक सात वाजता संपूर्ण माळशिरस तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र, भारत देशामध्ये अहिल्याच्या जन्माचं trishatabdi वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये, ज्या गावामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा आहे त्या गावामध्ये प्रत्येक अहिल्या भक्तांनी अहिल्यादेवींच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्या ठिकाणी तीनशे दिवे लावायचे, मेणबत्ती किंवा दिवे लावा. त्याचबरोबर ज्या गावामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा नसेल त्या गावामध्ये ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये तीनशे दिवे लावून अहिल्यादेवींच्या प्रतिमेचं पूजन करून त्या ठिकाणी अहिल्यादेवींना अभिवादन करायचं आहे, जेणेकरून एक सकारात्मक ऊर्जा आपल्या सर्वांमध्ये संचारेल आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी हातात हात घालून काम केलं तर समाज जागृत होईल. आज समाजामध्ये जागरूकता आलेली आहे, परंतु ती जागरूकता आपण वेगवेगळ्या वैयक्तिक दृष्टिकोनातून असेल किंवा राजकीय दृष्टिकोनातून असेल तर ती वापरली जाते आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने समाजाचा सत्यानाश होतोय. आपण सर्वांनी या ठिकाणी पक्ष, अनेक वेगवेगळे विचारांचे मतभेद बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने एका विचाराने प्रेरित होऊन अहिल्या देवींच्या trishatabdi वर्षाचं स्वागत करूया आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये अहिल्यादेवींचे विचार आणि कार्य आपल्या सर्वांना एका चांगल्या विचारातून प्रेरित होईल. प्रेरित विचारातून निश्चितपणाने चांगला समाज घडेल, कारण विचार परिवर्तन झाल्याशिवाय सामाजिक परिवर्तन होणे अटळ आहे. त्याच्यामुळे आपणा सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये अहिल्यादेवींच्या trishatabdi वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वांनी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता बुधवारी त्या ठिकाणी तीनशे दिवे लावून trishatabdi वर्षाचं स्वागत अहिल्यादेवींचं करून खऱ्या अर्थाने तो trishatabdi महोत्सव हा प्रकाशमय करण्याचा संकल्प करूया, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. जय मल्हार.